नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा Bakal agro pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे सोयाबीन पिवळी पडण्याची प्रमुख कारणं आणि सोयाबीन पिवळं पडल्याच्या नंतर त्यावरती काय उपाययोजना करायला पाहिजे याविषयी सविस्तर माहिती. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे. आणि जे कोणी शेतकरी आणखी आपल्या Bakal agro pattern चॅनलवरती नवीन आहे तर अशा शेतकऱ्यांनी सर्वप्रथम एकदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्यासमोरील नोटिफिकेशन बेल ऑन करायला विसरू नका. म्हणजेच आपल्या चॅनलवर येणाऱ्या सर्व माहितीपूरक नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळत राहतील. आणि शेतकरी मित्रांनो, आपला व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करून जास्तीत जास्त गरजवंत शेतकऱ्यांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. चला तर शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया सोयाबीन पिवळी पडण्यामागची प्रमुख कारणं काय आहेत आणि त्यावरती आपण काय उपाययोजना करायला पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये पहिलं कारण आहे ते म्हणजे सततचा पाऊस. म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये, महिन्याभराच्या काळामध्ये सोयाबीन पेरणीनंतर जर सततचा पाऊस असेल तर अशा कंडिशनमध्ये जमिनीतून पाण्याचा निचरा न होणे, जमिनीत पाणी साचून राहणे यामुळे सोयाबीन पिकाच्या पांढरामुळं जमिनीच्या वरच्या पृष्ठभागात येतात आणि जमिनीतून जी काही अन्नद्रव्ये पिकाला घ्यायला पाहिजे शोषून मुळाद्वारे ते घेण्यासाठी अडचण निर्माण होते आणि त्यावेळेस सोयाबीन पीक आपल्याला पिवळं पडल्याचं पाहायला मिळतं. त्यासोबत ऑलरेडी जर जमिनीमध्ये अन्नद्रव्यांची कमतरता असेल, म्हणजेच नत्र आणि लोह या दोन अन्नद्रव्यांची जर जास्तच कमतरता तुमच्या जमिनीत असेल तर अशा वेळेससुद्धा सोयाबीन पीक पिवळं पडल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. ज्याला त्यासोबत शेतकरी मित्रांनो, जर कमी पाणी असेल तर दिलेली खतं पिकाला व्यवस्थित लागू न होणे, त्यासोबत जर जमीन तुमची चुनखड असेल तर अशा अवस्थेमध्ये सुद्धा सोयाबीन पिवळं पडल्याचं पाहायला आपल्याला मिळतं. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी येलो मोझॅक सारखा जो प्रकार आहे, म्हणजेच येलो मोझॅक हा एक बुरशीजन्य रोग आहे. तर हा रोगसुद्धा झाल्याच्या नंतर, अटॅक त्याचा आल्याच्या नंतर सोयाबीन पिवळं पडल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. तर याच्यासाठी आपल्याला काय उपाययोजना करायला पाहिजे? तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम जर सततचा पाऊस असेल, जमिनीत पाणी साचून राहत असेल तर अशा वेळेस आपल्याला सर्वप्रथम जमिनीत ज्या ठिकाणी पाणी साचून राहत आहे तर ते पाणी नाली करून शेताच्या बाहेर काढायचं आहे. त्याशिवाय जमिनीमध्ये वापसा आल्याच्या नंतर आपल्याला एक डवरणी करून घ्यायची आहे, ज्याला आपण आपल्या साध्या भाषेत कोळपणी करणं म्हणतो. तर ही कोळपणी करून घ्यायची आहे. कोळपणीमुळे जमीन थोडी मोकळी होऊन ऑक्सिजन पिकांच्या मुळापर्यंत व्यवस्थित पोहोचेल आणि पीक हळूहळू पूर्वपदावर यायला सुरुवात होईल. त्यासोबत शेतकरी मित्रांनो, त्या ठिकाणी आपल्याला एक फवारणीसुद्धा करून घ्यायची आहे आणि या फवारणीतून आपल्याला सूक्ष्म अन्नद्रव्यांची पिकावरती त्या ठिकाणी फवारणी घ्यायची आहे. तर या फवारणीमध्ये आपल्याला एकोणावीस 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 या विद्राव्य खताचा प्रति वीस लिटरच्या पंपसाठी शंभर ग्रॅम घेऊन व फवारणीमध्ये वापर करायचा आहे. त्यासोबत सोयाबीन पिकावर करपा या रोगाचा प्रादुर्भाव जाणवत असेल तर थिओफेनेट मिथाईल हे बुरशीनाशक तीस ते चाळीस ग्रॅम त्या ठिकाणी आपल्याला घ्यायचं आहे.
सोबत शेतकरी मित्रांनो, आपल्याला फेरस सल्फेट म्हणजे आयर्न या अन्नद्रव्याची कमतरता पिकाला भासू नये त्यासाठी आपल्याला फेरस सल्फेट या चिलेटेड फेरस सल्फेटचा आपल्याला वापर करायचा आहे तीस ग्रॅम प्रति वीस लिटरच्या पंपसाठी. आणि सुरुवातीच्या काळामध्ये सोयाबीन पिकावरती रसशोषक किडींचा प्रादुर्भाव होऊ नये किंवा झाला असेल तर त्याच्या नियंत्रणासाठी कोणतेही एक कीटकनाशक आपल्याला घेऊन फवारणी करायची आहे. तर यामध्ये तुम्ही साधं साधं कीटकनाशक घेऊ शकता किंवा चांगलं भारी पण घेऊ शकता. तर यामध्ये सिजेंटाचा आलिका हे कीटकनाशक तुम्ही प्रति वीस लिटरच्या पंपसाठी दहा एम एल घेऊ शकता शेतकरी मित्रांनो. त्यासोबत एफ एम सी कंपनीचा रोगर या कीटकनाशकाचा प्रति वीस लिटरच्या पंपसाठी चाळीस एम एल घेऊन त्या ठिकाणी तुम्ही फवारणीमध्ये वापर करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, मोनोक्रोटोफॉस छत्तीस एस एल या कीटकनाशकाचा प्रति वीस लिटरच्या पंपसाठी चाळीस एम एल घेऊन त्या ठिकाणी तुम्ही फवारणी करू शकता. तर अशा पद्धतीनं सोयाबीन पिवळी पडल्याच्या नंतर ह्या आपल्याला उपाययोजना करून घ्यायच्या आहे. फवारणी केल्याच्या नंतर लगेच तुम्हाला तिसऱ्या ते चौथ्या दिवशी सोयाबीन हिरवगार झाल्याचं पाहायला मिळेल. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला शेतकरी मित्रांनो? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करून जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया नक्कीच कळवा. अशीच एक नवीन माहिती घेऊन भेटूया शेतकरी मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.